नमस्कार, मी शेखरभाऊ सोमनाथ निचळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आटपाडी तालुका प्रमुख. खरसुंडी जिल्हा परिषद गटासाठी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाद्वारे उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ही उमेदवारी शंभर टक्के फायनल आहे, यात कोणतीही शंका घ्यायची कारण नाही. मी नक्की उमेदवारी कशासाठी केली याचं कारण खरसुंडी जिल्हा परिषद गट माझ्या जन्मापासून गेली तीस वर्ष अस्तित्वात आहे, पण खरसुंडी या जिल्हा परिषद गटासाठी खरसुंडीचा प्रॉपरचा उमेदवार नव्हताच. म्हणजे गेली तीस वर्ष खरसुंडी गावाला उमेदवारीपासून वंचित केलेलं आहे. खरसुंडीचं मतदान कमीत कमी पाच हजार आहे. मग पाच हजार मतदान असताना खरसुंडीचं मतदान निर्णायक असताना खरसुंडी गावाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही आणि प्रस्थापित विरुद्ध विस्थापित गेली तीस वर्ष हा संघर्ष चालू आहे. आणि मी आज मला खरसुंडी आणि खरसुंडी जिल्हा परिषद गटातून जनतेतून उमेदवारी मिळाली आहे. खरसुंडी जिल्हा परिषद गटामध्ये महत्वाच्या समस्या म्हणजे तरुणांची बेरोजगारी. तरुणांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं आजपर्यंत कोणत्याही नेत्याने काम केलेलं नाही. प्रत्येक पुढारी यायचं, तरुणांचा वापर करायचा. गेले तीस वर्ष मी बघतोय कार्यकर्त्यांचा वापर करायचा, त्यांच्या शैक्षणिक सुविधाचा अभाव आहे, तरुणांना रोजगाराच्या संधी दिल्या जात नाहीत. फक्त त्यांचा येणारे, आता ही निवडणूक आहे, ह्या निवडणुकीत ह्या ह्या पक्षाचा झेंडा घ्यायला लावायचा, त्या पक्षाचा, पुढील पाच वर्ष त्यांना विचारायचं सुद्धा नाही, हे महत्वाचं आहे. त्यानंतर महिलांचे प्रश्न आहेत, बचत गटातल्या महिलांचे प्रश्न आहेत, आशा वर्करांचे प्रश्न आहेत, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना म्हणजे नवीन आधुनिक शेती काय असते हे सांगितलेलंच नाही आतापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांनी. पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध अवजारे, ट्रॅक्टर असू द्या, बरेचसे प्रश्न आहेत. म्हणजे हे पंचायत समितीतून फुकट मिळतात, पण हे आजपर्यंत ह्या पुढाऱ्यांनी जनतेपर्यंत पोहोचवलंच नाही. जिल्हा परिषदेतून विविध विकास कामे येतात, याची माहिती सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवली जात नाही. या माध्यमातून, माझ्या माध्यमातून मी समाजातील तळागाळातील घटकापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं नक्की काम करेन. तुम्ही महत्वाचा प्रश्न विचारलाय, या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की यांनी काय केलं नाही मी म्हणतोय, पण मी काय करणार आहे हे सुद्धा सांगणं खरंच खूपच गरजेचं आहे. पहिल्यांदा प्रामुख्यानं मी पाच वर्षासाठी, हे महत्वाचं आहे, मी पाच वर्षासाठी तुम्हाला वेळच देणार आहे. घरावर तुळशीपत्र ठेवून मी चोवीस बाय सेवन तुमच्यासाठी कायम दोन हजार सव्वीस ते एकतीस पाच वर्ष अवेलेबल असणार म्हणजे असणार, हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर जे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, जलयुक्त शिवार संदर्भात आहे, त्या शेतकऱ्यांना पूर्ण मार्गदर्शन, आधुनिक शेती कशी करायची, पंचायत समितीतून जिल्हा परिषदेतून जेवढं शेतकऱ्यांना देता येईल, पीक विम्याचा प्रश्न आहे, भरपूर प्रश्न आहे, त्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रयत्नशील राहणार आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न महिलांचे प्रश्न आहे. महिलांचे भरपूर प्रश्न आहेत. प्रत्येक गावात स्वच्छतागृह, आधुनिक पद्धतीचं स्वच्छतागृह असणं गरजेचं आहे, त्यासाठी पाठपुरावा करणं, बचत गटांच्या महिलांना प्रोत्साहनपर काय मिळतंय का त्याच्यासाठी पाठपुरावा करणं, आशा वर्कर महिलांचे प्रश्न आहेत, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नांचे मी शासनामार्फत महत्वाचं म्हणजे काय आहे, पुढारी पैसे देत नाहीत घरातलं, त्यांचं घर घाण ठेवत नाही, हा जनतेचा पैसा शासन देते, त्याचा पाठपुरावा आपण करायचा आहे आणि तो करणार. आता त्यानंतरचा प्रश्न आहे बेरोजगारीचा. मग ह्यांनी आतापर्यंत काय केलं नाही तर तू काय करणार आहेस? खरसुंडी जिल्हा परिषद गटात एमआयडीसी आणण्यासाठी मी सर खरंच प्रयत्न करणार आहे. यासाठी पाच वर्ष झगडणार. गेली नऊ वर्ष झालं, दोन हजार सतराची जिल्हा परिषद निवडणूक झाली, आज सव्वीस ला होते. पाच वर्षाचा कार्यकाळ संपून चार वर्ष प्रशासक आहे सर. सर नऊ वर्षात आमदारांनी आमसभा घ्यायची असते पंचायत समितीत, एकदाही माझ्या मते आमसभा झालेली नाही. मग जनतेनं कुणाकडे जायचं, जनतेनं कुणाकडे जायचं हा सर महत्वाचा प्रश्न आहे, अधोरेखित होतोय. मी सर अजूनही सांगतोय, मी पाच वर्षासाठी तुमच्यासाठी अवेलेबल असणार म्हणजे असणार, कोणत्याही गावातून फोन येऊ द्या. आणि दुसरी गोष्ट, मी सर काचतनं फॉर्च्युनर इनोवातनं फिरणारा नेता पुढारी नव्हे, मी एक साधा कार्यकर्ता आहे सर. मी सर तुमच्यासाठी टू व्हीलरवर खरसुंडी जिल्हा परिषद गटात जेवढी गाव आहेत खरसुंडी अवेलेबल असणार आहे. मी तुम्हाला काचतनं हात करणार नाही, मी कुठं क्रशरवर झोपणार नाही, मी परत इलेक्शन झाले की दुकानला सर जाणार नाही, माझं काही नाही. नव्याण्णव टक्के समाजकारण, एक टक्के राजकारण या धर्तीवर मी प्रयत्न करतोय. मग जिल्हा परिषदांचा प्रश्न आहे, जिल्हा परिषद शाळेत असं झाले सर, जिल्हा परिषदेची मुलं शाळेत जातील पण त्या शाळेत घुशीनं होलं पाडलेली असतात मुलांचं सर भवितव्य आहे सर. ही आजची मुलं उद्याचं भवितव्य आहे. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. अंगणवाडी मुलांना काय, नेते पुढाऱ्यांची मुलं सर इंग्लिश स्कूलला चाळीस लाखांच्या गाडीतनं जाते, चाळीस लाखांच्या, आणि आमच्या मुलांना गरिबाच्या चप्पल घालायला नाही, त्यांचं दप्तर फाटलेलं आहे. ही जिल्हा परिषद गटातील शाळेच्या मुलांसाठी, अंगणवाडीतल्या मुलांसाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. वृद्धांसाठी वृद्धांसाठी तर मी खास एक योजना आणतोय, ती मी इलेक्शन झाल्यानंतरच सांगणार. प्रत्येक वृद्ध ह्या जिल्हा परिषद गटातला प्रत्येक वृद्ध ज्याला निराधार आहे तो माझ्याकडे आला पाहिजे, शेखर भाऊकडे हक्काने. अंगणवाडीचे सुद्धा बरेच प्रश्न आहेत. खरसुंडी दोनच अंगणवाड्यांना इमारत आहे, दोन अंगणवाड्यांना दोन अंगणवाड्यांना इमारतच नाही. त्यानंतर खरसुंडी जिल्हा परिषद गटातील सगळ्या शाळा, मी म्हणतोय प्राथमिक शाळा सगळ्या आम्ही डिजिटल डिजिटल करायचा प्रयत्न करणार आहे एकशे टक्का. कारण ही पहिली ते चौथीचा पोर्शनच एमपीएससी युपीएससी ला असतोय सर. म्हणजे हेच मुलं भवितव्य आहे सर उद्याचं, हेच मुलगा आयपीएस आयएएस आर आयआरएस होणार आहे, त्यामुळे हे महत्वाचं आहे. त्यानंतर सर महत्वाचा प्रश्न आहे, दोन हजार सतरा ते बावीस ह्या जिल्हा परिषद गटाला समाज कल्याण सभापती होते सर पद, तर समाज कल्याण सभापती पद असताना जर विकास झाला नसेल तर मग आत्ताचे उमेदवार आयात दोन्हीत पण आयात आहे सर. एक काँग्रेसचा निष्ठावंत गट होता तो शिंदे सेनेत गेलाय सर. ओरिजिनल शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ते शिंदे सेनेत गेले आणि शिंदे सेनेचा उमेदवार भाजपमध्ये गेलाय. मग तुम्हाला एका सामान्य कुटुंबातील एका सामान्य कार्यकर्त्याच्या उमेदवारीची एवढी भीती कशाला पाहिजे?
तुम्ही जर खरंच नऊ वर्ष तुम्ही उमेदवारी केली होती, सतरा ते सव्वीस नऊ वर्ष जर लोकांचे प्रश्न सोडवले असते, मला जयदीप भोसले आणि चंद्रकांत भोसलेंना खुला प्रश्न करायचा आहे सर की नऊ वर्षात तुम्ही एक काम दाखवा. एका विद्यार्थ्याचा दाखला काढलाय, एका माणसाचा दाखला त्याला मिळवून दिलाय, एक काम दाखवा आणि मग तुम्ही या इलेक्शनला माझ्या समोर या. सर, हा धंदाच खोटांपणा आहे सर, ही भावनिकतेची नुसतं सर गेम चालू आहे. स्वर्गीय मोहन काका भोसलेंनी या जिल्हा परिषद मतदारसंघात काम केलं होतं तर याला माझा शंभर टक्के दुजोरा आहे. मोहन काका हे लोकनेते होते तर का शंभर टक्के होते सर. या माध्यमातून मी एक गोष्ट म्हणजे उपकेंद्राचं उद्घाटन तिथंच त्यांनी जागा त्या संस्थेने दिली होती, तिथं मोहन काका आले होते. मी मोहन काकांचा दोन हजार करताय म्हणजे काकांनी जर मला चिन्ह विचारलं तर मी हात करायचो आणि काका मला लहानपणीपासून खांद्यावर घ्यायचे. म्हणजे खरसुंडीत काका कमांडर गाडीत यायचे तर कमांडर गाडीत मला बसवायचे आणि त्यांचा जे बाबू ड्रायव्हर होता, आज तो हयात नाही, काकाही हयात नाही, पण काका माझं काम स्वर्गातनं बघत असते. खरं तर खरा मोहन काकांच्या राजकीय वारसदार मी आहे सर. कारण दोन हजार बारा साली मोहन काकांनी मला त्या कार्यक्रमात सांगितलेलं, तू युवा नेता आहेस आणि तुला एक दिवशी ह्या जिल्हा परिषद गटाचा सदस्य बनवणार. हे काकांचं वाक्य आहे सर. शपथ सुटली, मी खोटं ह्यात बोलणार नाही सर काय, कारण खोटं बोलून काय होत नसते, लोकांची कामच करायला लागतात. स्वर्गीय मोहन काका भोसलेंनी मला शब्द दिलेला होता की माझ्या विचाराचा राजकीय वारसदार तो आहे आणि याला साक्षीदार बाबू ड्रायव्हर आहेत. गाडीत मला त्या नऊ नंबरच्या बसवलं काय, आणि हे काकांचं स्वतः वाक्य आहे सर, मी ह्यात खोटं बोलणार नाही. सात साली काका निवडून आले, काकांनी मला पहिला फेटा मला खरसुंडीत मला बांधलाय सर. मी काकांचा खूप जुना कार्यकर्ता आहे. ही विचाराची शिकवण काकांनी मला खऱ्या अर्थाने दिलेली आहे. आणि हे जरी वारस असले सांगत असले, हे धांदांत खोटापणा आहे सर. काकांचा विचार जर तुम्हाला चालवायचा असता नऊ वर्षात तुम्ही पळला असता का? तुम्ही घरात बसला क्रशरमध्ये? तुम्ही साधा आहे साधा आहे, आम्ही मान्य करतो माणूस साधाच असतोय प्रत्येक, पण लोकांची कामं कुणी करायची? तुम्ही एका कोपऱ्यात बसणार, एक दुकानाला जाणार, अशाने लोकांची सर कामं होणार नाहीत. त्यासाठी वेळच द्यायला लागतोय. आणि मी तुम्हाला सांगतो, मोहन काकांच्या विचारांचा राजकीय वारसदार हा शेखरभाऊ निचळ आहे. आणि येणाऱ्या पाच वर्षात खरसुंडी जिल्हा परिषद गटातलं एकही गाव वंचित राहणार नाही. तो कुठलाही माणूस येऊ द्या, तो कोणत्याही पार्टीचा येऊ द्या, पक्षविरहित मी काम करणारा माणूस आहे. कोणत्याही पार्टीचा माणूस आला तर त्याचं काम नक्की होईल याची हमी मी घेतो. आणि ही भावनिकतेची निवडणूक नाही. पाच वर्ष मागं जाचाल तुम्ही अजून. सतरा ते बावीस इलेक्शन झालं, पाच पाच वर्षानंतर चार वर्ष गॅप पडला, प्रशासक आलं. आता अजून जर ही लोक भावनिक करत असतील, एक जण ह्यातला मी अजून सांगतोय जाणार आहे दुकानला, एक जण क्रशर मधनं बाहेर पडणार नाही, ही फक्त लग्नाला पुढारी होऊन येणार, लग्नात नाव घेतलं की ह्यांचं काम संपलं असं चालत नाही. लोकांना वेळ द्यायला लागतोय. ही मी अजून सांगतोय, पाच वर्ष तुम्हाला जातात म्हणजे पाच वर्ष अजून मागे जातात, त्यामुळे ही वेळ परत येणार नाही. मी दिलेल्या तुम्ही संधीचं सोनं करणार आहे. एकदा मला तुम्ही संधी द्यावी जिल्हा परिषद गटात प्रामुख्याने. मी काय जिल्हा परिषद सदस्य हे पद मिळवण्यासाठी मी जिल्हा परिषदेला उभा राहिलेलो नाही. मी जिल्हा परिषद सदस्य झालो म्हणजे खरसुंडी गावातील लहान मुल खरसुंडी जिल्हा परिषद गटातील लहान मुलापासून ते आबालवृद्धापर्यंत प्रत्येक जण जिल्हा परिषद सदस्य झालेला आहे, झाल्यासारखा आहे. मी माझ्या घर मोठं करण्यासाठी, कुटुंब मोठं करण्यासाठी मी राजकारणात आलेलो, समाजकारणात आलेलो नाही. प्रामुख्यानं खरसुंडी जिल्हा परिषद गटातील लोकांची सेवा करण्याचं भाग्य आज मला या माध्यमातून मिळतंय. मला फक्त वेळच द्यायचा आहे आणि तो मी वेळ शंभर टक्के देणार आहे. मी सांगितले मगाशीच, घरावर तुळशीपत्र ठेवून पाच वर्ष मी जिंकलो आणि हरलो, या दोन्ही नाण्याच्या दोन बाजू असतात, या दोन्ही बाजूला मी तयार आहे. मी तुमच्यासाठी पाच वर्ष लढायला शंभर टक्के तयार आहे. त्यानंतर खरसुंडी गावातील जनतेला मी आवाहन करतोय, खरसुंडी जिल्हा परिषद गटाला तीस वर्ष झालं खरसुंडीचं नाव असताना खरसुंडी जिल्हा परिषद गटातील खरसुंडी सर्वात मोठं गाव आहे. मतदारांची संख्या आज पाच हजार आहे. असं असताना खरसुंडी गावाला वारंवार डावलण्यात आलं. बर, वारंवार डावलू द्या, पण खरसुंडी त्यांनी येऊन काहीच सुद्धा केलेलं नाही. आज खरसुंडी श्री सिद्धनाथ देवाचं मंदिर लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक सह भारतातील सर्व लोक या तीर्थक्षेत्राला भेट देतात. या तीर्थक्षेत्राला भाविक भक्तांना अपुऱ्या सोयीसुविधांचा अभाव आहे. मग महिला पुरुष स्वच्छतागृह, भक्त निवास, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, खर्चाच्या पाण्याचा पुरवठा, त्यानंतर पार्किंगची सोय, ह्या सगळ्या सोयी. बरं, खरसुंडी गाव अविकसित राहिले हे आता जे उभा राहिलेले सांगते, हे तीस वर्ष झालं सगळे सत्तेत आहे. ह्यांनी काय केलं आजपर्यंत? मग आता तुम्ही म्हणताय विकास करायला आम्ही निवडणूक लढवले, तीस वर्ष तुम्हाला कुणी तुमचे हात कुणी धरलेले? आम्ही धरायला आलो नव्हतो. तुमचे तीस वर्ष आम्ही हात धरायला आलो नव्हतो, तो वेळ तुम्ही विकास का केला नाही? आता तुम्हाला विकास करायचा आहे का? म्हणजे हे लोकांना गंडवण्याचं काम चालू आहे. लोकांनी खरं तर खरसुंडीच्या आणि खरसुंडी जिल्हा परिषद गटातल्या सुज्ञ मतदार आहेत यांनी अजून सुद्धा गांभीर्याने ही निवडणूक घ्यावी. ही निवडणूक खरं तर खरसुंडी गटा जिल्हा परिषद गटासाठी अति अटीतटी अटीतटीची निवडणूक आहे. यानंतर निवडणुका होतील आणि नाही होतील, पण पाच वर्ष खरसुंडी जिल्हा परिषद गट मागच आहे. मी ही भावनिक आवाहन करत नाही, मी खरसुंडी जिल्हा परिषद गटातल्या सुज्ञ मतदारांना सूचित करतोय की हे लोक तुमच्या आता पाया पडतील, आता तुम्हाला आमिष दाखवतील, परत तुम्हाला चहा सुद्धा पाजणार नाही. ह्या सगळ्यांची दानत काय आहे मला माहिती आहे. मी संघर्षातनं गेलेलो आहे. आज माझ्याकडे दहा रुपये नसले तर काय एखाद्या युवकावर परिस्थिती असते ही मी जाणलंय. मी संघर्ष सामान्य कुटुंबातून आलोय. ही बडी लोक आहेत, ही बडे जाव करतात, ही आता पंधरा दिवस तुम्हाला भावनिक करतील, आमिष दाखवतील, यानंतर तुम्हाला पाच वर्षे ती दिसणार नाहीत, ती गुडूप होतील. यामुळं भावनिकतेवर जाऊ नका, पैशाला आमिषाला बळी पडू नका. एकमेव तुम्हाला जर विकास करायचा असेल तर शेखर निचळ शिवाय पर्याय नाही. मी हे आवाहन करतोय तुम्हाला. त्यामुळं मतदारांनी, सुज्ञ महिला बंधू भगिनींनी मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून उमेदवारी मिळाली. माझ्याबरोबर पंचायत समितीला सौ मयूरताई रोहित बांगी खरसुंडी या गटात गणातून आणि नेलकरंजी या गणातून सौ अंजलीताई अजित खंदारे या उमेदवार आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीतर्फे आम्ही लढतोय. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं चिन्ह आहे मशाल, आणि या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून लोकशाहीच्या या पवित्र उत्सवात आपण दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत लोकशाहीचं हे अमूल्य कार्य आपण सर्वांनी करायचं आहे, ही तुम्हाला विनंती करतो.